घेतलेली आहे. आपल्याबरोबर निरंजनजी डावखरे देखील होते आणि इतर माजी पालिकेतल्या नगरसेवक देखील होते. काय नेमकं कारण होतं, कशासाठी भेट घेतली?
ठाण्यामध्ये राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ उद्यान आहे आणि ते अधिक विकसित केलं जाते. शासनाने त्याच्याकरता 4 कोटी रुपये सँक्शन केले आणि ते कशा पद्धतीने विकसित केलं जाईल यासंबंधी त्यांनी त्या ठिकाणी प्रत्यक्ष त्याचं आराखडे दाखवले. मुख्य म्हणजे मधल्या काळामध्ये राजमाता जिजामाता उद्यान हा बोर्ड काढण्यात आला होता आणि त्याच्यामुळे मराठा मोर्चाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आंदोलन केलं होतं आणि त्यांची ही मागणी देखील होती. तर तो पण प्रश्न मार्गी लागलेला आहे की त्या उद्यानाचं जे नवीन जे तयार होईल त्याला तेच नाव राहील, त्यांचा त्या ठिकाणी तैलचित्र, त्याच्यानंतर पुतळा हे देखील त्या ठिकाणी राहील आणि ठाणेकरांसाठी त्या ठिकाणी हे उद्यान अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी उभं राहील. याच वेळेला ठाण्यातल्या इतर गार्डनच्या संबंधामध्ये देखील मुद्दा निघाला आणि आम्ही ही स्पष्ट भूमिका त्यांना सांगितली की अनेक वेळेला शासनाच्या आणखी आमदार खासदारांच्या निधीतून निरनिराळ्या ठिकाणी गार्डनची डेव्हलपमेंट होते, नवीन गार्डन होते किंवा त्याची पुनर्रचना होते, परंतु 4-5 वर्षामध्ये त्या ठिकाणी त्याची अवस्था जी आहे ती बिकट होते. त्याच्याकरता आपण NGOs जे तयार असतील त्यांच्या माध्यमातून त्याची देखभाल करा किंवा महापालिका म्हणून त्या ठिकाणी काही निधीची तरतूद करून प्रत्येक गार्डन ही त्या ठिकाणी राखली गेली पाहिजे, कारण की सगळ्या या शहरामधल्या बाळगोपाळांच्या करता गार्डन, मैदान हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यांनी ते मान्य केलं.
धारेवरती धरावं लागतं अधिकाऱ्यांच्या आणि अधिकाऱ्यांच्या घरात थेट आता कार्यकर्ते जातात, त्यामुळे कुठेतरी त्यांच्यावरती ठप्पा ठेवला जातो. का वाटतं येणाऱ्या काळात मनसेने देखील सांगितलंय की जर महापालिका काम करत नसेल तर त्यांच्या घरावरती धडक मोर्चा काढणं हे योग्य राहणार.
नाही, अधिकाऱ्यांच्या विषयामध्ये वेळोवेळी काही अधिकारी अतिशय चांगलं काम करत असले तरी काही मंडळी आपल्याला बघायलाच मिळतंय की या जिल्ह्यामध्ये काही अटकेत आहेत, काहींना त्या ठिकाणी अजूनही जेलमध्ये आहेत आणि गैरकारभाराच्या अनियमिततेच्या निमित्ताने कोर्टाने त्या ठिकाणी ताशेरे ओढलेले आहेत, कोर्टाने काही आदेश दिलेले आहेत आणि काही लाचलुचपत खात्याच्या माध्यमातून देखील त्याला जेरबंद केलेलं गेलेलं आहे. आणि त्यामुळे हे सगळं महापालिका जी आहे तिथला कारभार पारदर्शक आणि स्वच्छ राहायला पाहिजे, याच्यासंबंधी एक चौकीदार म्हणून अनेक वर्षापासून मी काम करतो आहे आणि त्या दृष्टीने हा ठाणेकरांच्या हिताचा विषय आहे आणि त्याच्यामुळे वेळोवेळी निधीचा योग्य वापर होतोय की नाही, त्या ठिकाणी अधिकारी योग्य पद्धतीने काम करतायत की नाही हे बघण्याचं काम पुढे देखील आम्ही करणार आहोत.
सर, त्यांनी काही आमदारांनी सांगितलं, नेमकं काय झालं बैठकीमध्ये, आपण काय भूमिका मांडलेली आहे?
नाही, बैठक ही अंतर्गत होती, त्याच्यामुळे बैठकीत काय झालं हे सांगणं उचित नाही, परंतु ही जाहीर आमची भूमिकाच आहे. याही आधी सत्ता असताना देखील काही ठिकाणी युतीविना पक्ष निर्णय लढलेले आहेत. याही वेळेला त्या त्या ठिकाणी त्या त्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जी परिस्थिती असेल त्याच्याप्रमाणे जी आहे ती भूमिका घेतली जाईल.
आता वेगवेगळे लढलं तर कुठेतरी
ठाण्यामध्ये आपली बळ आहे आधीपासून, कारण की आपण निवडून आलेले आहात, चांगलं बळ आहे. तर काय वाटतं, ठाण्यामध्ये जी एकूणच राजकीय परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे त्यानुसार आपण एकला जाऊ शकतात का किंवा तसं सांगणार का वरिष्ठांना?
त्या संबंधामधले ठाण्याचे आम्ही प्रमुख लोक बसून त्याचा निर्णय घेऊ, परंतु कार्यकर्त्यांची ही प्राधान्याने आणि भूमिका आहे, इच्छा आहे की या ठिकाणी आपण लढलं पाहिजे. सर्व ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आपण उभं राहू शकतो त्या त्या ठिकाणी आपण स्वतंत्रपणे इलेक्शन लढलं पाहिजे.
फडणवीसांचं म्हणणं आहे की युती,
आणि त्याच्याबरोबरच आमची तर ही कायम भूमिका राहिली आहे की जी प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांची असते की ठाण्याचा महापौर हा आमचा झाला पाहिजे, ही देखील वेळोवेळी आम्हाला वाटत असतं आणि ही देखील आमच्या कार्यकर्त्यांची कायम भूमिका आहे.
पण त्या पद्धतीने आपण काम सुरू केलेलं आहे का?
फडणवीसांचं म्हणणं आहे की
त्या पद्धतीने कार्यकर्त्यांना बळ देण्याचं काम सुरू आहे?
सगळ्याच जागांवर काम सुरू केलंय का?
भारतीय जनता पार्टी 365 दिवस नेहमीच रेडी सेट गोवर असते. मग बूथ प्रमुख असेल, गट प्रमुख असेल, सर्व काही काम असो, कार्यक्रम असो, निवडणूक असो, सैन्य जे आहे ते कायम तयार असलं पाहिजे. त्याचा उपयोग दोन्ही बाजूने होत असतो. जसं आपण बघितलं लोकसभेला, विधानसभेला त्याचा खूप फायदा झाला.
वेगवेगळं लढलं.